हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ चाललं आहे माझं दुधावरची साई काढायचं, कारण इथं कोल्ड कॉफी बनवायची होती, चहा पण बनवायचा होता. तर आधी मी रोज काढून घेते. आता जवळपास डब्बा पण भरलेला आहे माझं, त्याचं पण तूप करावं लागेल आता. तर आधी पहिलं तर आत्ता कोल्ड कॉफी बनवणार आहे आणि कशाची बनवणार ते पण पहा.
मग सुबह सुबह उठते रहे कि मम्मी के हाथ की कोल्ड कॉफी पीने में तो बहुत मज़ा आता है.
पी के बताना मुझे कैसी बस.
ठंडी.
खरं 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 सांग कशी आहे.
ठंडी है.
एक सीक्रेट बताओ क्या इसका? पूरा पीने के बाद बताती हूँ.
चॉकलेट डालेगी इसमें अपने कोई?
नहीं. कैसी लग कैसी रही?
चॉकलेटी है.
आ?
चॉकलेटी बहुत ज़्यादा लग रही.
चॉकलेटी लग रही है. इसमें बहुत ही अच्छी वाली चॉकलेट डाली है मैंने.
चॉकलेट लगी.
हाँ, कोणती चॉकलेट टाकली मी सांगू का?
Five star.
शेजू क्या बोली? 5 स्टार. तू क्या बोली? हाँ, फ्रूट.
टूटी फ्रूटी बोलती है.
नहीं, तू पी ले, पी ले. अब मैं बताऊंगी. मैंने इसमें डाला है गुड़. अच्छी लग रही है ना पर?
ज़्यादा मीठी.
अब रोज है ना, रोज यही बनेगी, मतलब रोजच आपली. तुला अरे बापरे, नको देऊ त्याला, बिलकुल नको देऊ. तुला बनवते मी आज. तुझं काय झालंय का जर का असं केलं तू? ननवलू येते तुला देत नाही ना. थांब, तुझं नाही का ड्रायफ्रूटचं बनवते तुझ्यासाठी. चला साईडला निकलो तुम्ही, असे म्हणजे बहुत काम आहे. तर मी गुळाची कोल्ड कॉफी बनवली होती. त्याच्यानंतर इथं बनवायचं होतं मला, स्वयंपाक चालला होता. तर मस्त मटर आणि बाकीचे सगळे व्हेजिटेबल टाकून मी इथं भाजी बनवली. आणि ह्याचं मला बनवायचं आहे फ्रँकी सई शेजूला स्कूलमध्ये. तर इथं बघा मी सगळं मिक्स केलं आहेत व्हेजिटेबल वगैरे. आता आपण रेडी करून घेऊयात. इथं मी ऑलरेडी चपात्या वगैरे बनवून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यावरती मिक्स करून घेणार आहे आणि फ्रँकी बनवूयात. चला मग मस्त. तुम्हाला आवडते का? लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नक्की असेच व्हिडिओ माझे पाहत राहा छान छान. तर पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. तर हे गेले आहे ड्युटीला आणि ड्युटीला गेल्यानंतर मला सई आणि सिजूला पण सगळं उरकून स्कूलला घेऊन जायचं आहे. आणि श्री पण आत्ता झोपला आहे, पण नेमकं स्कूलला जायच्या टायमिंगला तो उठलच, तर त्याला पण आज मला घेऊन जावं लागेल. आज लवकर झोपला होता. रोज मी त्याला 12 वाजता झोपी लावते, 11:45ला जरी झोपी लावलं तो 15 मिनटात झोपतो. आणि मी 12 वाजता सई शिजूला स्कूलला सोडवायला जाते. पण आज तसं काही झालं नाही, तो लवकर झोपलेला 10 वाजता, 11 11:30ला उठला. आता त्याला पण मला घेऊन जावं लागेल. मला जाताना काही नाही, सई असते धरायला, पण येताना खूप टेन्शन राहतं.
Good morning. चला आता दीदीला सोडायला स्कूलला जाणार. आज काय श्री झोपला नाही आणि श्रीला आता घेऊन जायचं है ना बाबू? तुला यायचं माझ्या बरोबर? दीदी म्हणा चल. आवरलं का दीदू? छोटी दीदी बड़ी दीदी गुस्से हो गई है. गुस्सा हो गई दीदी, दीदी गुस्सा हो गई. कोई बात नहीं, स्कूल जाके ठीक हो जाएगी. बप्पा है ना, बप्पा कला जय बप्पा, जय बप्पा, जय बप्पा. चला.
हाय, नमस्ते. तो अभी हम जा रहे हैं, बाबू को भी हम लेके जा रहे हैं. चलो चलो. कैसे लग रहा है? हवा लग रही है? हाँ, बहुत ज्यादा. <laughs> सो गया क्या? सो गया, सो गया. दीदी हिलो लग गया हो ना? हाँ.
सई आणि सिजू स्कूलमधून आल्या आणि त्यांना भूक लागली होती, पण सिजू थोडीशी झोपलेली आणि तर मी सई आणि श्रीसाठी दिली. सईला दूध टाकलेलं आहे मी. दूध खाली दिसत नाही आहे, वर चोको जास्त टाकल्यामुळे सईला नाही आवडत जास्त दूध, तर नंतर ती पित नाही राहिलेलं त्याच्यामुळं. आणि श्रीला मी असं दिलेले आहेत खायला, तो कारण घरात फेकून देतो इकडे तिकडे, त्याच्यामुळे त्याला कोरडेच दिलेले आहेत. तो खातो थोडे थोडे आणि बाकीचे फेकून देतो घरामध्ये इकडे तिकडे. तर चला आता त्याला मी खायला वगैरे घातलं आणि इथं बाहेर गाणे वगैरे लावले टीव्हीला, गाडीवर बसून मस्त खात खात गाणे पाहतो इथं पहा. आणि सई अभ्यास पण करत होती, तेवढ्यात तिला मी खायला दिलं, म्हटलं खाऊन घे आणि नंतर बाकीचा अभ्यास करून घे, कारण एक्झाम जवळ आलेत ना, त्याच्यामुळे अभ्यास पण करणं जरुरीच आहे. आणि श्रीचं इथं डान्स चालू आहे बघा, गाडी चालवतोय, खातोय पण डान्स पण करतोय पाहत पाहत टीव्हीला. हा हा शनिवार आहे मग बाळा, असं नाही ना लवकर उठायचं.
सैटरडे.
पप्पांनी काय सांगितलं लवकर उठायचं म्हणून? हा पप्पा ड्युटीला गेलेत म्हणून तू उशिरा उठली ना आज. तर सोनमावने मला भाजीपाला आणून दिलाय, पाठवलाय हो रात्री त्या पिशवीमध्ये. काय काय पाठवलं बघायचं का? फ्रूट आणि ओके. मम्मा काय मम्मा, दीदी उघडत नाही, दीदीचा अभ्यास चालू आहे, तुझा आता सारखा तिला डिस्टर्ब करतो. थांब बनवते मी, राहू दे, येत नाही काही नाही, सगळं सांडवशील परत मिक्सर खराब करते तू.
मैंने तो इसको ग्राइंड किया ही नहीं.
आता राहू दे, आता मी करते, राहू दे, आता दूध टाकू नको. झाले माझे कपडे धुवून. त्याच्या कपड्यावर नको सांडू बाळा, हळूच पार.
लोग है.
बस झालं, चला साईडला हो, आता मला कपडे वाळत घालायचे. हो, आवरलं दिदू, तुमचं दोघांना अभ्यास करायचा. झालं दूध पिऊन? बेडशीट आणून इथं ठेवलं तुझं, पटकन त्याची घडी घालून जिथलची तिथं ठेवायचं. तर हे ड्युटीला गेलते मॉर्निंग ड्युटीला, तर मला काय करावं हे कळालं नाही, म्हणून मी वरण भाताचा कुकर लावला आणि फ्रीजमध्ये पाहते तर 2 चपातीची कणिक राहिलेली. त्याच्यानंतर वरण भात झाल्यानंतर मी वरण पण करून घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चपात्या लाटून घेतल्या आणि मस्तपैकी त्याच्या चकोल्या केल्या. आणि आता कोणी वरणफळ म्हणतं तर कोणी चकोल्या, मग मी त्याच्यात मिक्स केलं आणि तेच खाल्लं, खूप छान लागलं. भात पण केला होता, तर भात पण टाकला आणि आता तूप टाकून एकदम मस्त टेस्टी. कसे झालेत कमेंटमध्ये सांगा. तर हॅलो फ्रेंड, तर आज माझं चाललं होतं पिको फॉल लावायचं होतं साडीला आणि मी 2 साड्यांना पिको फॉल लावला, मशनीवरती पण लावला आणि आता म्हटलं की तुम्हाला ह्या साडीवर लावून दाखवा. तर ह्या साडीवरती तुम्हाला दाखवते पहिले. तर अशी डिझाईन आहे पूर्ण खाली, तर पूर्ण तुम्ही पाहू शकता इथे डिझाईन आहे अशी, आणि तिथं आपण मशनीवर बिलकुल लावू शकत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला नाही का दाखवणार आहे मी घरगुती आपला कसं लावायचं ते. जर ज्यांना बाहेर जायचं आणि तुम्हाला तर माहितीच आहे आजकाल खूप पिको फॉल करण्यासाठी पण पैसे घेतात. तर नाही का खाली असं कुंदन असल्यामुळे किंवा मोती असल्यामुळे आपल्याला लावता येणार नाहीये खालून पूर्ण, तर ती जागा आपल्याला थोडीशी सोडायची आहे आणि जिथं मणी संपत आहेत तिथून आपल्याला ते लावायला सुरुवात करायची आहे. तरी हे आपल्याला हाताने लावायचं आहे. तर पाहू शकता मी हाताने लावलेली आहे इथपर्यंत आणि खालून पण हाताने लावून वरच्या साईडने पण हातानेच लावायचे आहे आपल्याला. फायनली पूर्ण झाला आहे आता फॉल लावायचा, कंप्लीट पाऊण तास लागलाय, फक्त आता एवढंच राहिले, आता लावून घेते म्हणजे झालंच, कारण हाताने लावायला खूप वेळ लागतो. तर चला आता थोडं राहिलं तेवढं घेऊयात करून. बांधणीची साडी खूप सिल्क आहे, मुलायम आहे ना, त्याच्यामुळे तर त्रास झाला ना हे करायला. माझी ही बांधणीची साडी आहे, तर ह्या साडीला मला फॉल लावायचा होता, तर पिको काही करता येत नाही आहे खालून, तुम्हाला दाखवते, कारण अशी डिझाईन आहे पूर्ण ह्याला, अशी डिझाईन आहे. तर पिको जर लावायचा असेल तर आता मशनीने तर आपण लावू शकत नाही, तर आपल्याला हाताने लावायचं आहे. त्यासाठी काय केलेलं आहे मी, खालून तर आपण लावू शकत नाही कारण सुई टोचू शकत नाही ह्याला. तर इथं पाहू हे जे मणी आहेत ना त्याच्यामुळे सुई टोचणार नाही आहे. तर थोडंसं वरती जिथं जागा आहे तिथं थोडीशी वरती सरकून आपल्याला ही फॉल लावायचा आहे. तुम्हाला दाखवते फायनल झाल्यावरती पण. आणि हा आता मी कारण याच्यानंतर आणखी एक प्रॉब्लेम आहे तो पण दाखवते, कारण हे संपल्यानंतर आपल्याला ही डिझाईन संपल्यानंतर आपल्याकडे जो हा कपडा दिसत आहे थोडासा एक्स्ट्रा आहे, पाहू शकता, हा खालीवरती आहे.